तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Police जमादाराला पाच हजारांची लाच घेताना पकडले. वसमत ग्रामीण पोलीस ठाण्यातील घटना. हिंगोलीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. हिंगोली जिल्ह्यातील वसमत ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार संजय दत्तात्रय गोरे याला हिंगोली लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पाच हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले. याबाबतची संपूर्ण माहिती अशी की फिर्यादी विरुद्ध वसमत ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद प्राप्त झाली. या प्रकरणाचा तपास वसमत ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार संजय गोरे करीत आहेत. पोलीस हवालदार संजय गोरे यांनी फिर्यादीला फोन करून त्यांच्या विरुद्ध दाखल केलेली तक्रार बंद करण्यासाठी पाच हजार रुपयांची मागणी केली. मात्र तक्रारदाराने तीन डिसेंबर रोजीच हिंगोलीच्या एसीबीकडे तक्रार दाखल केली. एसीबीने प्रथम सरकारी न्यायाधिकरणासमोर तक्रारीची चौकशी केली. तक्रार खरी असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर एसीबीने सापळा रचून पोलीस हवालदार संजय गोरे याला गुरुवार पाच डिसेंबर रोजी दुपारी पाच हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले. या प्रकरणी वसमत शहर पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरील कारवाई एसीबी नांदेडचे पोलीस अधीक्षक संदीप पालवे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर संजय तुंगार यांच्या मार्गदर्शनाखाली एसीबी हिंगोलीचे पोलीस निरीक्षक विनायक जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Mohammad Yunus, Vijay Shukla, police head constable Tanaji Mundhe, Ravindra Patil यांनी केली. Varane, Dnyaneshwar Pachalinge, Rajaram Phupate, Bhagwan Mandlik, Govind Shinde, Gajanan Pawar, Shaikh Akbar, lady police head constable Yogita Avchar, police constable Shivaji Wagh यांच्या पथकाने केली. या प्रकरणी पोलीस निरीक्षक प्रफुल्ल अंकुशकर तपास करत आहेत. हिंगोली जिल्ह्यातील कोणतेही शासकीय काम करण्यासाठी कोणत्याही शासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा खाजगी व्यक्तीने कायदेशीर शुल्काव्यतिरिक्त कोणत्याही प्रकारची लाच, पैशाची मागणी केल्यास तात्काळ पोलीस अधीक्षक ए सी बी यांना कळवावे. मोबाईल क्रमांक नऊ पाच चार पाच पाच तीन एक दोन चौतीस. पोलीस उपअधीक्षक विकास घनवट, मोबाईल क्रमांक नऊ आठ दोन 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 पाच नऊ नऊ तीन दोन. हिंगोली कार्यालय दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस छप्पन बावीस तीस पंचावन्न किंवा टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट वर संपर्क साधावा, असे आवाहन पोलीस अधीक्षक संदीप पालवे यांनी केले.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.